कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महायुती सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहेत. उमेदवार आहेत, भावी नगराध्यक्ष आहेत, आपल्याकडे खरोखर आघाडी घेतली आहे प्रचारामध्ये. काय सांगाल, कुठपर्यंत चाललं आहे सध्या प्रचाराचा तंत्र आहे आणि कुठपर्यंत प्रचाराची तयारी सुरू झालेली आहे?
अ, आत्तापर्यंत आता आम्ही प्रभाग क्रमांक चारमध्ये आहेत. महायुतीचे उमेदवार अ, आम्रपालीताई डाळिंबकर आणि सुनील दादा गोगटे. आम्ही सगळे प्रचारामध्ये सामील, प्रत्येक घरोघरी जाऊन गाठीबिटी घेऊन प्रत्येक नागरिकांचं असं म्हणणं आहे की तुम्हीच जिंकणार आहेत. त्याच्यावरूनच आम्हाला कळते का ही विजयाची खात्री की बाबा आमचा उत्साह वाढवतायत आणि आम्हाला नक्कीच जिंकून देणार आणि आमच्या विकासाच्या कामावरून आम्हाला खात्री आहे का आम्ही विकासही कर्जतचा करणार आणि आम्ही जिंकून येणार. महायुती
तुम्ही डॉक्टर आहात, आरोग्याचा प्रश्न कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात समस्या आहे, काय कराल नगराध्यक्ष म्हणून, विजन काय आहे कर्जतकरांसाठी?
अ, कर्जतकरांसाठी आरोग्य सेवा जास्तीत जास्त प्रमाणात देण्याचा मी प्रयत्नशील असणार आहे. आमच्या महायुतीच्या उमेदवारांना सगळ्यांना एकत्र घेऊन मी जेवढ्या सुविधा माझ्याकडून उपलब्ध करता येईल आणि वरती सत्ता केंद्रामध्ये सत्ता महायुती बीजे भाजपा तसेच राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे, त्या दृष्टीने आम्हाला सगळ्या गोष्टी इझिली करता येतील आणि त्यासाठी मी प्रयत्नशील.
सत्ता ही भाजपच्या अशामध्ये स्नेहा गोगटे आहे, तुमचे पती निवडणुकी रिंगणात आहेत, तुम्ही खूप मोर्चा बांधणी करतायत नवऱ्यासाठी.
नक्कीच आज आपल्या चार नंबर वॉर्डमधनं आपले इच्छुक उमेदवार नगराध्यक्षपदाचे आणि दोन नगरसेवक, अतिशय एक चांगली बाब सांगण्यासारखी आहे की उच्च शिक्षित हे तिन्ही पॅनल आहे जे उच्च शिक्षित आहेत, एक डॉक्टर आहेत, एक इंजिनियर आहेत आणि एक प्रोफेसर आहेत. नक्कीच हे पॅनल आपल्याला विजयी होणार आहे आणि ज्या कर्जतमधल्या ज्या समस्या आहेत त्यांच्यामार्फत ते खरोखर नक्कीच त्या सॉ सॉल्व करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. आणि असं नाही की नगरून निवडून आल्यानंतर परत काही नाही, ज्यांना कोणालाही काही वाटेल किंवा दोन महिन्यांनी चार महिन्यांनी आपण वॉर्डमध्ये फिरून त्यांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेणं हे पहिले नगरसेवकांचं आणि नगराध्यक्षांचं कर्तव्य आहे.
नगराध्यक्ष काम आहे आपल्याबरोबर राजेश लाड आहे, तुम्ही सुद्धा माजी नगराध्यक्ष केलेले आहेत, अक्षय लाड यांची पत्नी उभे आहे, काय मार्गदर्शन करताय सध्या त्यांच्या प्रचाराचं तंत्र तुम्ही अवलंबून, प्रचार तयारी तुमच्याकडे आहे?
गेले तीन दिवसापासून नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर स्वाती लाड आणि त्या त्या प्रभागातले उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक चारमध्ये नगराध्यक्षाचे उमेदवार आणि दोन उमेदवार आम्रपालीताई आलोक डाळिंबकर आणि सुनील सदाशिव गोगटे या तिन्ही उमेदवारांचा प्रचार अतिशय सकाळपासून सुरू आहे. नागरिकांचा, मतदारांचा सुद्धा खूप चांगला असा प्रतिसाद मिळतोय आणि विकासाचे विजन घेऊन विकासात्मकदृष्ट्या कर्जत शहर पुढे गेलं, परंतु ज्या मूलभूत समस्या आहेत, विशेषतः वाहतुकीची समस्या असेल किंवा काही भागात भेडसावणारा पाण्याचा प्रश्न असेल, ज्या ज्या अडचणी आपल्याला समोर दिसतात त्या सोडवण्यासाठी सर्वप्रथम प्राधान्य देण्याचा आमचा सर्वांचा त्या सत्तेच्या माध्यमातून प्रयत्न असेल. आणि सत्ता ही सत्ता ही सेवेची दासी असावी या उक्तीप्रमाणे आदरणीय आमदार महेंद्रजी थोरवे, माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेषतः शहरामध्ये ज्या ज्या काही मूलभूत गोष्टी असेल, मग क्रीडांगण असेल, ज्या ज्या उर्वरित गोष्टी आहेत त्या देण्याचा आमचा प्रयत्न असेल. विशेषतः या प्रभागाचं जर म्हटलं तर खरं तर अनेक वर्ष राजकारणाचा अनुभव असलेले तीन तीन चार चार टर्म नगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलेले माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी डाळिंबकर साहेब यांचा हा होम ग्राउंडचा वॉर्ड आहे आणि विशेषतः सर्वार्थानं ते असतील नव्यानं म्हणजे का दोन दोन दिवसापासून आमच्यासोबत प्रचाराला आलेले आमचे एक शिवसेने शिवसेनेचे शिवरायांचा युवा मावळा नदीमजी खान असतील, सुषमाताई असतील किंवा सर्वच आमचे महायुतीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, अतिशय मनापासून या ठिकाणी प्रचारात उतरलेले आहेत. निश्चितपणानं विकासाचे विजन घेऊन कोणावरही विरोधकांवरती किंवा आमच्यावर जरी किती वेगवेगळ्या माध्यमातून कोणी ट्रोल करत असलं तरी आम्ही कोणाबद्दलही ब्र चुकीचा शब्द बोलणार नाही. विकासाचे विजन घेऊन आम्ही लोकांसमोर जाण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल आणि कर्जतकर जनता सुज्ञ आहे, चांगलं लोकाभिमुख प्रशासन देण्याचा आमचा प्रयत्न असेल. कर्जत नगर परिषदेत कार्यालयात आलेल्या प्रत्येक नागरिकाला सन्मानाची वागणूक देऊन त्या नागरिकाचं समस्या सोडवण्यासाठीचं समाधान करण्याची जबाबदारी या सर्व पदाधिकाऱ्यांची भविष्यकाळामध्ये असेल आणि ते करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत नेहमी असू. निश्चित आम्हाला या प्रभागात मोठं मताधिक्य मिळेल अध्यक्षपदासाठी आणि दोन्ही आमचे उमेदवार आम्रपालीताई आणि सुनीलजी गोगटे हे मोठ्या मोठ्या संख्येने मोठ्या मताने या प्रभागातून निश्चित विजय होतील असा मनाला पूर्णपणानं विश्वास आहे.
विकासाच्या मुद्दा विकासाच्या मुद्द्यावर काय झालं, कुठपर्यंत प्रचार आलेला आहे?
प्रचाराचा टप्पा आता बऱ्यापैकी पूर्ण झालेला आहे. जिथे तिथे आम्ही जा जातो वॉर्ड क्रमांक चारमध्ये, तर जनतेचा जो विश्वास आणि जो आशीर्वाद आम्हाला मिळतोय, तर त्याच्यातून आम्हाला नक्कीच असा विश्वास मनातून निर्माण होतो की आम्ही तिघेही पॅनल टू पॅनल शंभर टक्के विजयी होणार.
विजय होणार. गोगटे तुम्ही आहात, माजी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, आता सुद्धा तयारी करताय, काय सांगाल?
आम्ही सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या धर्तीवर प्रचार करत आहोत. आमचे नेते माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे, माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि आर पी आयचे नेते राहुलजी डाळिंबकर हे कंबर कसून या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. आणि जसं मी मगाशी सांगितलं, सबका साथ सबका विकास सबका विश्वास या इथे मुस्लिम बहुल एरियामध्ये आपण आहोत. आमचे मावळे नदीमजी खान आमच्यासोबत आहेत आणि जो एक अपभ्रंश पसरवला जातो की ट्रॅडिशनली भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध मुस्लिमांचं मतदान होतं, हे यावेळेला मुस्लिम मोहल्ल्यातले प्रत्येक मतदार हे निश्चित खोडून काढतील. सबका साथ सबका विकास या विश माध्यमातून आणि सबका विश्वास हे सर्व मुस्लिम बांधव Bharatiya Janata party R P I महायुतीच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत आणि भविष्यात सुद्धा उभे राहतील आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत आम्ही युतीच्या माध्यमातून निश्चितच सोडू.
युतीच्या माध्यमात सोडू आपल्यासोबत कशाळेहून आलेले आहेत. भाई, काय सांगाल, कुठपर्यंत प्रचार आहे? खरं तर तुम्ही कशाळेतून आले आहे सगळ्या लाडांसाठी.
अ, मी लाडांसाठी आलो असं नाही, कारण या या प्रभागाला सगळे सुशिक्षित उमेदवार मिळाले आहेत. आम्रताईंच्या रूपाने एक प्रोफेसर मिळाले आहेत, सुनील गोगटे हे काय काय कार्य क- करत असतात, सातत्याने कर्जतचा विकास डोळ्यासमोर ठेवून त्यांचं कार्य चाललेलं असतं. आपण हे सगळे कर्जतकर असेल किंवा आम्ही ग्रामीण भागातले लोकही पाहत असतो, मग टोल माफी देणं असेल किंवा अनेक गोष्टी ते ब- केंद्रीय पातळीवर जाऊन सोडवत असतात. त्याचप्रमाणे डॉक्टर स्वाती लाड ज्या ब- पेशाने डॉक्टर, असे सगळे अ, सुशिक्षित उमेदवार प्रभागाला मिळालेले आहेत. राहुलजी डाय प्रभागा काम करत असताना काय काय काम केलेलं, म्हणजे त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाची सेवा कशी करतात किंवा त्याच्या समस्येचं निराकरण करता येईल, हे अनेक वर्ष राहुल डायमकर यांच्या माध्यमातून आम्ही पाहत आलो. पंधरा वीस वर्ष त्या या विभागाचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी सगळ्यांना सन्मान दिलेला आहे. अशा प्रकारे कर्जत सं कर्जत नगरपालिका एरियामध्ये जर पाहिलं तर राष्ट्र सेना भाजप युतीच्या माध्यमातून सगळे सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून कर्जत विकास मोठ्या प्रमाणामध्ये होईल.
कर्जतचा विकास होईल. आपल्यासोबत नदीम खान आहेत. तुमच्यावर सगळ्यांची नजर आहे, पाडायचं की जिंकायचं तुम्ही ठरवणार आहात मुस्लिम.
तर दोन बहिणी घेऊन एक आमचा मोठा भाऊ निघालेला आहे प्रभाग क्रमांक चारमध्ये आणि मोठ्या भावाबरोबर त्याचा छोटा निघालेला आहे त्याचे हात बळकट करण्यासाठी. हा जो नरेटिव्ह आहे फेक का नदीम खान पाडण्यासाठी किंवा निवडून आणण्यासाठी, तर नक्कीच नदीम खान या प्रभागाचा किंग मेकर ठरेल ज्या दिवशी मी त्याचा पॅनल निवडून आणेल. आणि आम्ही सर्वांच्या समोर शब्द देतो आणि गवाही निवडणूक लढवण्यासाठी सगळे सज्ज असतात, सगळे इच्छुक असतात. तर सर्वांनी आपली इच्छुकता दर्श इच्छुकता दर्शवली तर ज्या लोकांना उमेदवारी मिळाली त्या उमेदवारीचं काम करण्यासाठी आज महायुती सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे मुस्लिम बांधव देखील इकडे आहेत. आम्ही सज्ज झाले. आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, आमचे सुरेश भाऊ लाड असतील, त्या माध्यमातून आम्हाला चांगलं मार्ग आणि या भागामध्ये मी गेले पंधरा वर्ष काम करत आहोत, तर इथल्या मतदारांच्या समस्या आणि मतदारांच्या सगळ्या चांगल्या प्रकारे मला माहीत आहे. मागच्या पाच पाच वर्षामध्ये आमचे डॅडी, ज्यांना मी बाबा राहुल डाळिंबकर, हे इथले नगरसेवक होते. आता त्यांची सून म्हणून जर का ह्या उमेदवारीला ती सामोरे जाते, आमची ताई स्वातीताई त्या गोष्टीला सामोरे जाते आणि मी आणि सुनील दादा आम्ही एकाच प्रभागामध्ये विठ्ठलनगरमध्ये आमोरासमोर राहतो. तर मला तरी असं म्हणायचं की ही माझी फॅमिली आहे, हा प्रभाग म्हणजे माझी फॅमिली आहे. आणि खरं तर तुम्ही बघाल तीन तारखेला विजय आमचा, गुलाल आमचा असेल. आणि तुम्ही बघाल का महायुतीचे सर्व उमेदवार हे निवडून.
तीन तारखेला आमचा गुलाल असेल. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि माझ्या दोन उमेदवार ते सुद्धा निवडून असा भाजप आणि कडून केला जातं. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडे, काश्मीर विकामा.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.